Solapur शहरात मागील काही दिवसांपासून आग लागण्याचे प्रमाण वाढले असून Akkalkot road M I D C येथील सेंट्रल कारखान्याची बातमी ताजी असतानाच आज बुधवारी अठरा जून रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास गुरुनानक चौक येथील तालुका पोलीस स्टेशनच्या जवळच असलेल्या महाराष्ट्र गादी कारखान्याला शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत महाराष्ट्र गादी सेंटरमधील गादी बनवण्याचे साहित्य, कापड, स्पंज हे जळून पूर्णपणे खाक झाले. या आगीत गादी कारखान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गादी सेंटरला आग लागल्याचे समजता तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दलाचे कर्मचारी व अधिकारी दाखल होऊन आग नियंत्रणात आणली. काही काळ या परिसरात धुराचे लोट मोठ्या प्रमाणात दिसत होते. या घटनेत कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून मात्र गादी कारखान्यामधील साहित्य जळून खाक झाले.